थांबा जरा. अरे सद्गुरुची लेक भावा एक, सद्गुरुची. सद्गुरु माझा चंद्रमौळी आणि काक्या मंदिर येऊन झोळी. जीवन काय म्हणते बाबा? सांगाय पाहिजे काय? हा, सांगू दे ना. जीवन काय म्हणते बाबा? इथं आहे सुकाळी सद्गुरुची लेक.
सो आता आपण भांबुरा गावातून निघालो आहे. भारुडाचा प्रोग्राम वगैरे झाला आहे आणि गावाचं नाव भांबुरा आहे, भारुडा नाही. मगाशी मला ऐकण्यात गडबड झाली जरा. सो आता इथून आपलं जे अंतर बाकी आहे ते जवळजवळ 7 किलोमीटरचं अंतर आहे. मग आता हळूहळूच जाऊ, कारण लवकर पोचलो की आजचा दिवस काउंट केला तर आपले 175 किलोमीटर झाले टोटल 11 दिवसात आणि अजून आपल्याला 125 किलोमीटर बाकी आहे आणि ते आपल्याला 7 दिवसात कव्हर करायचे आहेत. सो आता आपण या बंगल्याजवळ थांबलो आहे. इथं चहाची सोय केली आहे आणि इथे बाहेर रथ आहे, इथे अभंग चालू आहे. सो एकदा अभंग झाला की सगळेजण चहा वगैरे घेतील आणि मग आम्ही पुढच्या वाटचाल एक 5-10 मिनटात. आणि इथे आता हरिपाठ चालू आहे. प्रत्येक गावाच्या जेव्हा आपण एंट्री करायची असेल प्रत्येक गावात तेव्हा हरिपाठ होतोच हा, कारण हरिपाठ केल्याशिवाय गावामध्ये एंट्री करत नाही. सो आता 10 मिनिटांनी हा हरिपाठ संपेल आणि मग आपण गावामध्ये जाऊ.
तर गावात आपण आलो आहे आणि इथं मस्त दोन्ही बाजूला रांगोळी काढले. इथं आपल्याला चहा बिस्किट वगैरे सुद्धा सोय केली आहे गाववाल्यांनी. सो बिस्किट मोस्ट ऑफ तर आज कोण खाणार नाही, कारण सर्वांचा उपवास आहे, पण घेऊन नक्कीच ठेवू उद्यासाठी. आता आता नाश्ता वगैरे करून आपण जाऊया पुढे. सो आपलं जेवण वगैरे झालं आहे आणि ही आपली झोपायची जागा आहे आज. इथे ओपन शेड आहे रोडच्या साईडला. इथं मेन रोड आहे, इथे हा मेन रोड आहे. उद्या इथून जायचं सरळ आणि उद्या सकाळी 5 वाजता सुटायचं, 6ला निघणार आहे दिंडी. सो आता मी झोपून घेतो.